आज सुद्धा माझं म्हणणं तेच आहे की राजकारण्याला बोलण्यापेक्षा सर्व समाजाच्या नेत्यांना बोलवावं सर्व मान्य तोडगा काढावा शिवसेनेचा त्याला पाठिंबा आहे आणि जे आंदोलन आले होते माझी भूमिका काय विचारायला त्यांना सुद्धा मी हेच सांगितलं आहे की तुम्हाला एकमेकात लढवून आपल्या राजकीय पोळ्या भारण्याचं स्वप्न हे काही लोक बघतायत मग त्याच्यात भाजपा असेल किंवा अन्य कोणी असेल हे स्वप्न साकार होऊ देऊ शकतात कारण आपण एका आईची लेकर आहोत महाराष्ट्राची लेकर आहोत समाजा समाजामध्ये विचुष्ट जातीबातीत भांडणं लावून महाराष्ट्राची विल्हेवाट हे लावत असेल तर ते कृपा करून त्यांचं स्वप्न हे राज्याला घातक आहे ते यशस्वी होऊ देऊ नका त्यापेक्षा सर्व समाजातल्या लोकांनी एकत्र या त्याच्यासाठी शिवसेनेचा जर काही सहभाग पाहिजे असेल मदत पाहिजे असेल तर आम्ही तो, तो करायला द्यायला तयार आहोत आणि माझं अजूनही म्हणणं असं आहे की आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा राज्याला नाहीये जसं बिहारला आरक्षण दिलं होतं ते कोर्टाने पुरवलं मला जर वाढवायची असेल तर लोकसभेमध्येच हा प्रश्न सुटू शकतो मी माझे खासदार द्यायला तयार आहे सोबत द्यायला तयार आहे सर्वांनी मग तसे मराठा असतील ओबीसी असतील धनगर असतील सर्वांनी मोदींकडे जावा कारण मोदी सुद्धा नेहमी सांगतात पिछड जाती जमाती का असं ते त्यांचं ते नेहमीच ते सांगतात की त्यांची कशी काय बॅकग्राऊंड होती लहानपणी ते कसे काय गरीब होते गरिबीतला संघर्ष त्यांना चांगला माहिती तर तो संघर्ष त्यांच्या अनुभवाला आलेला आहे बाबतीत मोदी आरक्षण तुम्हाला जर का ओबीसीच्या मर्यादा वाढवायच्या मराठात किंवा धनधरांना आरक्षण देताना आदिवासीला झोपायचं नसेल मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसीला रोपायचं नसेल पहिले दुखायचं आहे की नाही हे मोदींनी सांगायला पाहिजे सत्ताधारी पक्षांनी सांगायला पाहिजे आणि आरक्षण वाढवण्यासाठी लोकसभेत जर तुम्ही काही प्रयत्न करू इच्छित असाल तर सर्व तर सर्व मान्य तोडला तिकडे निघत असेल तर आज मी त्या तोडीला पाठिंबा निघत आहे मागील दोन दिवसापासून मराठा आंदोलनाचे माणूस आहे मला असं वाटतं का की त्यांच्या भवनाकडेही जाणार आहे नाही मी त्याच्या त्यांनी काय करावं हे काय विरोधकांना जात नाही मला असं काही म्हणणं नाहीये मला प्रामाणिकपणाने त्यांना न्याय मिळावा असं माझं मत आहे आणि तो न्याय त्यांना राज्यात मिळेल असं मला हे राज्यकर्ते असताना वाटत नाही कारण मुळामध्ये परत त्यांचं सांगतो आरक्षणाच्या मर्यादा आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा लोकसभेला आहे लोकसभेमध्ये मोदींनी निर्णय घ्यावा आम्ही मान्य करायला तयार आहोत म्हणून मी इथल्या सगळ्या या समाजातल्या लोकांना विनंती करतोय की आपण इकडे एकमेकांशी भाजप बसण्यापेक्षा दिल्लीमध्ये जाऊ दिल्लीमध्ये चला आणि मोदींना सांगा की तुम्ही आता याच्यामध्ये लक्ष द्याला कारण ते मोठी दैवी शक्ती मोदींना प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या आयुष्यातला संघर्ष सुद्धा माहिती आहे तो वेळोवेळी आपण आपल्याच माध्यमातून त्यांच्यासोबत त्यांनी मांडलेलं आहे की कसं ते लहानपणी किती लहान होते मोठेपणी किती मोठे झाले हे सगळं त्यांनी मांडलेले तर तो संघर्ष तो अनुभव लक्ष घेऊन मोदीने याच्यावरती तोडगा मिळावा आम्हाला मान्य